नमस्कार मित्रांनो,
आहे तरी मला वाटतं काय दोन फूट तरी असेल. किलो बोल.
सिस्टम पार देंगे.
नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे एक नव्या ब्लॉगमध्ये. आज आम्ही एक प्लॅन केला वेगळाच. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे बघा काय काय होतं ते. कुठे फिरतात उसाचे का रे, भेटा का नाही? <laughs> आलो आलो मी, थांब आलो.
मित्रांनो, हे दगड आहे, तुम्हाला तर माहित हवा. तर आता काय गांडूळ भेटत नाही ना, मग त्यामुळे आपल्याला दगड काढायला लागेल. आबा बाबा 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 तर रवी, हा
सॅम, तुझ्या डिस्प्लेला काय झालं रे?
काय परिस्थिती भाग पाडते ना, परिस्थिती भाग पाडते.
<laughs> श्यामचा डिस्प्ले जरा डॅमेज झालाय.
डॅमेज झालाय तो कसा त्या दिवशी परिस्थिती बोलली आणि परिस्थिती परिस्थितीने भाग पाडला त्या.
अरे बा, अरे जामगार पाणी आहे बाबा. <laughs> गायस, पूर बघू शकता, तीन दिवस लगातार पाऊस पडला ना, त्याच्यामुळे हा पूर बघा किती झालाय, जाम पाऊस.
या प्रकारे कालचा पूल इथून गेलेला होता,
हे बघा एवढा कुठून गेला होता.
इथून असा इथून पायापासून.
तेव्हा हे कसं पुराने पूर्ण झाडं वाकून टाकलीत. अरे तुटला इथं
वास आहे.
अरे पण पाणी कसा मध्ये चालाय, थोडा वेळ शांत बस.
तो मधीच थोडे आहे का रे?
तू मध्ये जाईस.
<laughs> पाण्याच्या मध्ये तू आहेस.
अरे कहना क्या चाहते हो?
अशा थंडगार वातावरणामध्ये
<laughs> मच्छीमार होत आहे.
काय गेलं होतं का?
खतरनाक वातावरण झालंय ना रे.
उरी बाबा
सिस्टम पाड़ देंगे।
आला आणि बोनी केलेली आहे आमची.
आम्ही एक
कटला कटला
कटला मासा गुतवलाय. ए ए थांब थांब थांब.
ये श्याम
हे
एक्सपर्ट आहे रे श्याम.
एक्सपर्ट अरे इकडून भिजवला ना एखादा.
अरे
तर मित्रांनो हे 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 तर मित्रांनो ए ए ए तर मित्रांनो साईज बघा किती दणकेच आहे.
दाखव दाखव दाखव. ए अरे
तरी मला वाटतं काय दोन फूट तरी असेल,
किलो बोल किलो.
किती किलोचा आहे तो?
किलो असेल अडीच किलो.
दाखव दाखव.
अशा प्रकारे अजून एक
दुसरी दुसरी
ही काठी आहे काठी.
ओ भाई ये क्या है?
अच्छा
मासोली पकडली दुसरी रा.
अशा प्रकारे
शाबास.
दाखव दाखव. हो किती फूट आहे भाऊ?
ए ए
साईज बघा तुम्ही. मला वाटतं ए ए
ए, ए,
ए तुझी आईची.
धरला धरला. अशा प्रकारे अंदाज मला वाटतो दीड दीड फुटाचा आहे. साईज बघा, वजन असेल याचा मला वाटतं पावणे दोन किलोच्या आसपास असेल.
पावणे दोन किलोचा.
हा एखाद्याच आहे एखाद्याच.
तर आम्ही दुसरा पण पकडलाय तसा.
भाऊ भाऊ आम्ही एकदाच खावते ना.
आम्ही मासे पकडायचा एक टोपा बनवाय घेतलाय. टोपा, आमच्या भाषामध्ये टोपा सांगत आम्ही त्याला.
भेटलेले आहे.
सगळ्यात मोठी साईज,
इकडे घे भाऊ, इकडे ते पडेल तिकडे जाईल. हा
नाही पडणार.
सगळ्यात मोठी साईज. ए थांब, माझा पाय दिसते नाही.
<laughs>
मी भरलंय हो.
कडक कडक.
नाद केला पण वाया नाही गेला.
हे तेच काठीला आलात का रे दोन तीन?
नाही एवढं दिसत नाही.
आ जबर जबरे जबरे जबरे, कडक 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 कडक.
मोठा साईज आलेला आहे, मोठा साईज.
अशा प्रकारे फार मोठी साईज भेटलेली आहे आपल्याकडे. पाच एक पाच एक किलोचा आहे हो. हे बघा, हे हे
ओ तो बारका चाललाय ना.
ही साईज बघा, बघू शकता साईज तुम्ही.
दाखव दाखव,
हे बघा
मोठी साईज आहे भाऊ ही.
साडेपाच किलो.
कडा कडा खतरनाक मच्छी मार चालू आहे इकडे.
साडेपाच किलो.
स्टॉक तसा जमवलाय आम्ही. हे
ही अवी पडला का काय?
आम्ही दाखव आम्ही दाखव.
अशा प्रकारे.
आमचा एक योद्धा डॅमेज झालेला आहे.
खूप वेळ झाला, मच्छी काय लागत नव्हते, कदाचित त्यांचा मीटिंगचा टाईम असेल, परंतु मासे आम्ही भजाट्यावरती काढली होती. आणि अशाच मजेशीर आणि दमदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही आमच्या व्हिडिओ बघाल, तुमच्यापर्यंत आमची व्हिडिओ पोहोचेल. आता आम्ही तुमच्याकडून रजा घेतो आणि परत भेटूया आपल्या अशा मजेशीर ब्लॉगमध्ये, जेणेकरून तुम्ही त्या ब्लॉगचा आनंद घ्याल आणि आमच्याशी जोडून राहाल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.